मार्केटची चर्चा तर आपण नेहमीच करतो, पण एक डेटा जो आपण सगळ्यांनी लक्ष नाही दिलं आहे आणि नुकतीच त्याची न्यूज आली आहे, तो म्हणजे फिस्कल डेफिसिटचा. याची चर्चा फक्त आपण बजेटमध्ये करत असतो, पण आताचा हा आकडा इंटरेस्टिंग आहे, तेरा हजार एकशे त्रेसष्ट कोटी. ॲन्युअल टार्गेट जे गव्हर्नमेंटने ठेवलं आहे त्याच्या पॉईंट एट पर्सेंट. याचा अर्थ काय? Fiscal Deficit म्हणजे देशाची उत्पन्न आणि खर्च ह्याच्यामध्ये असलेली तूट. हे टार्गेट देशाने वर्षाच्या सुरुवातीला ठेवलेलं थ्री पॉईंट वन, म्हणजेच शंभर रुपये उत्पन्न असेल तर एकशे तीन खर्च, हा एक भाग घेऊन गव्हर्नमेंट चाललेलं होतं. पण आता हा आकडा जो आलेला आहे तेरा हजार एकशे त्रेसष्ट कोटी, म्हणजेच आपण ऑलमोस्ट सरप्लसमध्ये आलेलो. याचा अर्थ आपलं उत्पन्न हे डेफिसिटपेक्षा जास्त, कारण एकंदरीत टॅक्स कलेक्शन जास्त झालेलं आहे, एकंदरीत रेव्हेन्यू रिसिप्ट, आर बी आयने गव्हर्नमेंटला दिलेला डिव्हिडंड, हे सगळं आपलं फिस्कल डेफिसिटचा आकडा सुधारण्यासाठी पॉझिटिव्ह आहे. ह्याचा दुसरा अर्थ असा की उरलेल्या आता ह्या नऊ महिन्यामध्ये सरकार काही विकासात्मक धोरणं पण राबवू शकतं. एकंदरीत खर्च हा पुढील एक्सपान्शनवर, प्रगतीवर आणि जो कमी झाला आहे किंवा जो रेव्हेन्यू जास्त झाला आहे हा नक्कीच स्पेंड होऊ शकतो. आणि हा जर योग्य प्र योग्य ठिकाणी योग्य गोष्टींसाठी जर स्पेंड झाला तर ह्याचा परिणाम आपल्या एकंदरीत जी डी पीमध्ये येऊ शकतो आणि जी डी पीमध्ये आला तर स्टॉक मार्केटसाठी किती फायदा होणार हे तर वेगळं सांगायची गरज नाही आहे.